राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेतून सात फेब्रुवारीला राबवण्यात आलेल्या संवाद चिमुकल्यांशी अभियान या अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासकीय आदिवासी आश्रमशाळेत मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करून आश्रमशाळा तसेच वसतिगृहाची पाहणी केली. आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात एकूण चारशे सत्त्याण्णव शासकीय आश्रमशाळा कार्यान्वित आहेत. या आश्रमशाळा आणि वसतिगृहात आदिवासी विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सोयीसुविधा, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तसेच त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी सात फेब्रुवारीला संवाद चिमुकल्यांशी हे अभियान राबवण्यात आले. या अंतर्गत आदिवासी विकास मंत्र्यांचे खाजगी सचिव ललितकुमार वऱ्हाडे यांनी राजुरा तालुक्यातील देवाडा येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत तर एकात्मिक आदिवासी प्रकल्प चंद्रपूरचे प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार आणि विशेष कार्य अधिकारी वाडेकर यांनी जिवती तालुक्यातील पाटण येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत मुक्काम केला.